भरलेल्या शिमला मिरचीची बिना पाणी टाकणार ते मी भाजी बनवून दाखवते आज तुम्हाला रेसिपी. चला मग दाखवते कशी बनवायची काय नाही. मस्त चविष्ट लागते खायला पण, एकच नंबर, एकदा नक्की करून बघा.
Under the boughs where the shadows play,
नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आज मी वेगळ्या पद्धतीची तुम्हाला भरलेली शिमला करून दाखवणार आहे. त्यासाठी 5 शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपला इकडे मसाला आहे बघा, शेंगदाण्याची कूट आहे, खोबरं आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि हे आहे गरम मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार नमक, धनिया पावडर, हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे मी. आता याला मिक्स करते हाताने.
Dark,
थोडंसं तेल टाकून घेते यामध्ये. मी तुम्हाला पहिलं दिली होती याची रेसिपी, परंतु आता मी वेगळ्या टाईपची करणार आहे, त्यासाठी मी दाखवणार आहे रेसिपी तुम्हाला.
Gentle sigh, a lullaby sung to the open
हे बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये मी मिरची पावडर टाकली नाही, पुन्हा एकदा टाकणार आहे तडक्यासोबत. आता मसाला या शिमला मिरचीमध्ये भरून घेते. शिमला मिरची कट करून घेते मी.
Caught in the rhythm of
आता इथून कट करणार आहे शिमला मिरचीला गोल भागातून. पहिलं केली होती इकडून, आता याला इथून करून याच्यामध्ये मसाला भरणार आहे.
Language of rustling
हे बघा, मी याचं बूड काढणार आहे अगोदर.
stories that linger on the breath of the breeze.
आपले भरलेले वांगे असतात ना, आपण भरलेले वांगे भरतो ना, त्या टाईपचे भरणार आहोत शिमला मिरची. बघा, यामध्ये मी सर्व मसाला भरून घेते असा. हे बघा,
The dawn paints gold on the
आता हे जे आहे ना कापून, आता याच्यावरती लावून ठेवणार आहे मी. वाफ येत्या वेळेस तुम्हाला दाखवते मी. हे सर्व मिरच्या मी अशा टाईपच्या भरून घेते. हे ठेवले आहे, आपल्याला टाकून द्यायचं नाही, कारण नंतरून त्याला लावून ठेवायचं आहे ढाकण लावल्यासारखं.
The trees that stand,
हे बघा, असं मसाला भरून घेते गच्च.
knotted in time by nature's hand. Each echoing
हे बघा, असं गच्च भरलेला आहे मसाला आपला, बघू शकता.
the forest floor opens a world through an
खायला खूप चविष्ट लागते. म्हणजे मी जशी केली ना तशी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास तुम्हाला.
Yet brimming with sound, in the arms of solitude,
हे बघा, आपली मिरची भरून घेतलेली आहे अशा प्रकारची. आता हे आहे ना, हे आपले वरचे काढलेले आहेत ना बुडं, ते असे लावून टाकणार आहे मी उकडता वेळेस असे सगळ्या मिरच्यावर अशा प्रकारचे हे असे लावून उकडून घेणार आहे. चला मग आपण पुढची स्टेप चालू करूया. हे बघा, एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आता हे शिमला मिरची ना मी यामध्ये एक एक ठेवणार आहे. हे बघा अशी. हे आपल्याला वाफून घ्यायचं एकच कारण म्हणलं तर आपला मसाला गळणार नाही, त्यासाठी मी वाफून घेणार आहे आणि नंतर तडका मारणार आहे. एकच वाफ निघू देणार आहे याची, कारण थोडा वेळ 2 मिनिटच. ह्याला मी झाकण लावून घेते असं. हे असं आता यावर झाकून घेते मी. हे बघा कशी वाफ निघते बघा ना. आता थोडा वेळ 1-2 मिनटं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता बघणार आहोत आपली शिमला मिरची कशी झालेली आहे. हे पहा, मस्त झालेली आहे. आता गॅस बंद करून टाकलेला आहे मी, बघू शकते. आता तडका मारून घेते मी. हे का मी शिमला मिरची वाफून घेतलेली आहे. हे बघू शकते अशा झालेल्या आहेत आपल्या शिमला मिरची. आता तडका मारणार आहे मी भाजीला. चालू केलेला आहे आणि वर कढई ठेवलेली आहे. हे बघा, मी यामध्ये तेल टाकणार आहे. 2 माप तेल टाकलेलं आहे. आता तेलाला चांगलं गरम होऊ देते आणि त्यामध्ये जिरे टाकते. तेल गरम झालेलं आहे, जिरे टाकणार आहे. हे बघा, छान कडकड लागले तर जिरे. लसण टाकून घेते. कढीपत्ता टाकून घेते यामध्ये. हे पहा, मिरची टाकून घेणार आहे. कडलेला आहे आपला लसण. मिरची हळदी पावडर टाकलेला आहे यामध्ये मी. काश्मीरी लाल थोडी पण टाकलेली आहे रंग येण्यासाठी. याला चांगलं भाजून घेते. हो का, मिरची छान भाजलेलं आहे आपलं. आता यामध्ये मी शिमला मिरची टाकून घेणार आहे. हे वरचे बूड काढणार आहे यामधले. हे बघा, असेच सोडणार आहे तेलामध्ये.
सर्व मिरच्या टाकून घेते. याला खालीवरी करते हलकं. आपल्याला एकदम सुकी भाजी करायची याची. थोडा वेळ आणखीन वाफून घेते. आपण वाफूनच घेतली होती पहिलं, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. आणखीन थोडा वेळ म्हणजे एकत्र होईल मसाला, चव येईल चांगली भाजीला, त्यासाठी थोडं झाकून घेते. टमाटर चिरून घ्यायले. यामध्ये एक टमाटर टाकणार आहे मी, हे बघा बारीक चिरलेलं. ह्या तेलामध्येच फ्राय करणार आहे, कारण आंबूसपणा येईल भाजीला आणि चव लागेल आपली भाजी. मध्ये मसाला आहे त्यासाठी मी टमाटर टाकलेले. याला तेलामध्ये थोडं भाजून घेते, टमाट्याला नरम होईल. हे बघा मस्त बघा कलर आलेला आहे आपला, टमाटर पण मिक्स होतोय मसाल्यामध्ये. हे बघा आपण टमाटर आताच टाकले होते, छान विरघळलेला आहे, मस्त एकजीव होईल यामध्ये. आता मी झाकून घेते याला, थोडंसं एकत्र जास्त सर्व खालून करते मी, मसाला सर्व जाईल. आपली एक नंबर अशी झणझणीत भाजी होईल बघा आज, खूप छान चविष्ट खाण्यासाठी. हे पहा कसं टमाटर टाकल्यानंतर तेल सुटायला लागलं आणि एकजीव व्हायले. हे बघा, हे पहा मी झाकण ठेवून घेते, त्याला एक वाफ काढून घेते आणि गॅस बंद करते. हे बघा आपली शिमला मिरची खाण्यासाठी रेडी आहे, मसाला शिमला मिरची भरलेली. हे बघा अशी झालेली आहे आपली खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.